हरिपूर तालुका मिरज येथील ग्रोइंग चाइल्ड प्ले स्कूल व रघुनंदन बालक मंदिरमधील मुलांचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडलं. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच राजश्री तांबेकर, उपसरपंच युवराज बोंद्रे उपस्थित होते. तर प्रमुख म्हणून अनघा ग्रामीण बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा अनघा कुलकर्णी, संस्थापक अजित वडार आदींची प्रमुख उपस्थिती होती. सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे तसेच नटराजांच्या मूर्तीचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी लावणी, कोळी गीते, सोलो गीते, चित्रपटातील गीतांचे सादरीकरण करून सर्वांची मने जिंकली. यंदाच्या वार्षिक स्नेहसंमेलनात अनेक मुलांनी रामांची गीते सादर करून प्रेक्षकांची वाहवाह मिळवली. मुलांचे कलागुण आणि उत्साह पाहून पालकांनीही विविध गाण्यांवर नृत्य सादर केलं. यावेळी शाळेतील शिक्षकवृंद सुषमा कोलप, रजनी माळी, पूजा गोरनाळ, चैत्राली बोत्रे, तनुजा चव्हाण, रेवती ताम्हणकर, जयश्री खंडागळे, दीपा खाडेलकर, पूजा शेगावकर या आदी उपस्थित होते.